ॐनमोजी शिवा अपरिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंद शाश्वता हेरंबताता जगद्गुरु। ज्योतिर्मय स्वरूपा पुराणपुरुषा अनादिसिद्धा आनंदवनविलासा मायाचक्रचाळका विनाशा अनंतवेषा जगत्पते। जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या मनोजदमना मनमोहना कर्ममोचका विश्वंभरा। जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भक्तिमुक्ती आनंद कल्याण। नाना संकटे विघ्ने दारुण न बाधिती कालत्रयी। संकेते अथवा हास्ये करुण भलत्या मिषे घडो शिवस्मरण। न कळता परिस लोहा लागून झगडता सुवर्ण करीतसे। न कळता प्राशिता अमृत अमर काया होय यथार्थ। औषध नेनता भक्षित परिरोग हरे तत्काळ। जय जय मंगलधामा निजजनतारक आत्मा रामा चराचर फलांकित कल्पद्रुमा नामा नामातीता। हिमाचल सुता मनरंजना स्कंदजनका शबरी ध्वजधना ब्रह्मानंदा भाललोचना भवभंजना महेश्वरा। हे शिवा वामदेवा अघोरा तत्पुरुषा ईशाना ईश्वरा अर्धनारी नटेश्वरा गिरिजारंगा गिरीशा। धराधरेंद्र मानस सरोवरी तू शुद्ध मराळ क्रीडशी निर्धारी। तव पारगुणाशी परोपरी सर्वदा वर्णिती आम्रय। न कळे तुझे आदिमध्यावसान आपणची सर्व करता कारण। कोटे प्रकटशी याचे अनुमान ठाई न पडे भ्रमादिका। जाणोनी भक्ताचे मानस ते तेची प्रगटशी जगन्निवास। सर्व काळ भक्त कार्यास स्वांगे उडी घालीशी। सदाशिव ही अक्षरे चारी सदा उच्चारी ज्याची वैखरी। तो परम पावन संसारी होऊनी तारी इतराते। बहुत शास्त्रज्ञ नर प्रायश्चित्ताचे करीती विचार। परी शिवनाम एक पवित्र सर्व प्रायश्चित्ता आगळे। नामाचा महिमा अद्भुत त्यावरी प्रदोष व्रत आचरत। त्याशी सर्व सिद्धी प्राप्त होत सत्य सत्य त्रिवाचा। जय जयाजी पंचवदना महापापद्रुम निकृंतना मदमत्सरकानंदना निरंजना भवहारका। हिमाद्री जामाता गंगाधरा सुहास्यवदना कर्पूरगौरा पद्मनाभनरंजना त्रिनेत्रा त्रिदोषमना त्रिभुवनेशा। नीलग्रीवा अहिभूषणा नंदीवहना अंधकमर्दना दक्ष प्रजापती मखभंजना दानवदमना दयानिधे। जय जय किशोर चंद्रशेखरा उर्वी धरेंद्र नंदिनी वरा त्रिपुरमर्दना कैलास विहारा तुझ्या लीला विचित्र। कोटी भानुतेजा अपरिमिता विश्वव्यापका विश्वनाथा समाधी प्रिया भूतादिनाथा मूर्ता मूर्ता त्रयमूर्ते। परमानंदा परमपवित्रा परात्परा पंचदशनेत्रा पशुपते पैपेन गात्रा परममंगला प्रब्रह्म।
जय जय श्री ब्रह्मानंदमूर्ती, तू वंद्य भोळा चक्रवर्ती. शिवयोगी रूपे भद्रायु प्रती अगाध नीती कथिलीस. जय जय भस्मोद्वेलितांगा, योगिध्येया भक्तभवभंगा. सकल जनाराध्यलिंगा, नेई वेगी तुजपाशी. जेथे नाही शिवाचे नाम, तो धिक ग्राम धिकाश्रम. धिक गृह पुरोत्तम, आणि दान धर्माधिकार. जेथे शिवनामाचा उच्चार, तेथे कैचा जन्ममृत्यू संसार. ज्याशी शिव शिव छंद निरंतर, त्याही जिंकिले कळीकाळा. जयाची शिवनामी भक्ती, तयाची पापे सर्व जळती. आणि चुके पुनरावृत्ती, तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियाचे चित्त विषयी गुंते अहोरात, तैसे शिवनामी जरी लागत, तरी मग बंधन कैसे. कामगज विदारक पंचानना, क्रोध जलद प्रभंजना. लोभांधकार चंडकिरणा, धर्मवर्धना दशभुजा. मत्सर विपिन कृशाना, दंभनख भेदका सहस्त्रनयना. लोभ महासागर शोषणा, अगस्त्य महामुनिवर्या. आनंद कैलास विहारा, निगमागमवंद्या दीनोद्धारा. रुंडमालांकित शरीरा, ब्रह्मानंदा दयानिधे. धन्य धन्य तेची जन, जे शिवभजनी परायण. सदाशिवलीलामृतपठन किंवा श्रवण करीती पै. सूत सांगे शौनकादिका प्रती, जे भस्म रुद्राक्ष धारण करीती. त्याच्या पुण्याची नाही गणती, त्रिजगती धन्य ते. जे करीती रुद्राक्ष धारण, त्याशी वंदिती शुक्रद्रोहिण. केवळ तयाचे घेता दर्शन, तरीती जन तत्काळ. ब्राह्मणादी चार वर्ण, ब्रह्मचर्यादी आश्रमी संपूर्ण. स्त्री बाल वृद्ध तरुण, याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन नावडे अणुमात्र, ते अत्यंत जाणूनी अपवित्र. लेले नाना वस्त्रालंकार, तरी ते केवळ प्रेतची. जरी भक्षिती मिष्टान्न, तरी ते केवळ पशु समान. मयुरांगीचे व्यर्थ नयन, तैसे नेत्र तयाचे. शिव शिव म्हणता वाचे, मूळ न राहे पापाचे. ऐसे महात्म्य शंकराचे, निगमागम वर्णिती. जो जगदात्मा सदाशिव, ज्याशी वंदिती कमलोद्भव. गजास्येंद्र माधव आणि नारदादी योगींद्र. तो जगद्गुरु ब्रह्मानंद, अपर्णा हृदयाब्ज मिलिंद. शुद्ध चैतन्य जगदादिकंद, विश्वंभर हृदयाब्धी. जो पंचमुख पंचदशनयन, भार्गव वरद भक्तजीवन. अघोर भस्मासुर मर्दन, वेदातीत भूतपती. तो तू स्वजन भद्रकारका, संकटी रक्षिशी भोळे भाविका. ऐशी कीर्ती अवलोलिका, गाजतसे ब्रह्मांडी. म्हणोनी भावे तुझ लागून, शरण रिगालो असे मी दीन. तरी या संकटातून काढून पूर्ण संरक्षी.